शिवछत्रपतींचा पुत्र म्हणून संभाजीराजे छत्रपती झाले. पण हा संभाजी कसा होता जर आम्हाला विचारलं तर आम्ही दोन वाक्यात उत्तर देतो. संभाजी रगेल होते आणि रंगेल होते. ज्या माणसानं 9 वर्ष तलवारीवर मरण पेलून धरलं, जो माणूस वादळासारखा या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घोंगावत राहिला, अरे 120 लढाई केल्या, एकदाही पराभूत न होणारा आणि एकदाही तह करून मागं न फिरणारा राजा म्हणून इतिहासानं ज्याची नोंद घेतली आणि अखेर औरंगजेबाची कबर इथंच याच परिसरात उभारली गेली, त्या संभाजीला आम्ही बदनाम ठरवून टाकलं, झोपलो होतो आम्ही. दादा कोंडकेंच्या चित्रपटातलं एक गाणं आहे, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटावर मोत्याचा घास तुला भरवीन ग. आम्हाला बरं वाटतं, चंदनाचा पाट आहे, सोन्याचं ताट आहे, मोत्याचा घास आहे, भरवायला ते आहे म्हणल्यावर आनंदच आहे. पण हेच गाणं जर माझ्यासारख्यानं वेगळ्या पद्धतीनं म्हटलं, बाबळीच्या पाटावर जर्मनच्या ताटावर हायब्रिडचा घास तुला भरवीन ग, ऐकायलाही बरं वाटत नाही, बोलायलाही बरं वाटत नाही, खायलाही बरं वाटत नाही. आमचं नेमकं ते झालं. चकचकीत पॉलिश्ड सगळं बघत गेलो, खऱ्या इतिहासाच्या मुळापर्यंत आम्ही गेलोच नाही, खरा इतिहास आम्हाला कळलाच नाही. कधीतरी पानं चाळून बघा, कधीतरी समजावून घ्या संभाजी. अरे मराठ्यांचा पुत्र असावा कसा हे संभाजीच आम्हाला दाखवतो. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली हे आम्हाला माहिती आहे, पण संभाजी राजांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत मध्ये पहिला ग्रंथ लिहिला हे मात्र आम्हाला ठाऊक असू नये. अरे मानवी जीवनाच्या पलीकडच्या चिरंतन तत्वाची चर्चा करणारा अध्यात्मावरचा 7 शतक नावाचा ग्रंथ संभाजीने लिहिला आम्हाला माहिती असू नये. 7 शतक सारखा ग्रंथ याच संभाजीने लिहिला, बुधभूषणम याच संभाजीने लिहिला आम्हाला माहिती असू नये. अरे संस्कार कसे असावेत या आमच्या शिवछत्रपतीने सांगितले, संभाजी घडवून दाखवले. आम्हाला आमची मुलं त्या संस्कारानंच उभा करावी लागतील. हा पहिला आव्हानाचा भाग आमच्या लक्षात आला पाहिजे. मी बऱ्याच वेळा एक गोष्ट सांगतो. एक शासकीय अधिकारी होते, येता जाता हरामखोर म्हणायचे. घरात असले की बायकोला म्हणायचे, का ग हरामखोर समजत नाही का? ऑफिसमध्ये गेले की शिपायाला म्हणायचे, का रे हरामखोरा कळत नाही का? पोरानं एवढं शिकून घेतलं. एवढा एकदा वडील आले होते ऑफिसमधून, कोचवर पेपर वाचित बसले होते आणि मुलाचा एसटीचा कंडक्टरचा खेळ सुरू होता. मुलानं सुरू केलं ट्रिंग ट्रिंग, ज्या हरामखोरांना एसटीत यायचे त्यांनी लवकर वर या आणि ज्या हरामखोरांना एसटीतून खाली उतरायचे त्यांनी लवकर खाली उतरा. वडिलांना काही कळे ना मुलगा असं का म्हणतोय, चांगलं नाही हरामखोर म्हणणं. मुलाचं पुन्हा सुरू झालं, ज्या हरामखोरांना ट्रिंग ट्रिंग, ज्या हरामखोरांना औरंगाबादमध्ये उतरायचे त्यांनी लवकर उतरून घ्या, ज्या हरामखोरांना औरंगाबादमधून एसटीत यायचे त्यांनी लवकर वर या. वडील चिडले, वैतागले, चांगला संस्कार नाही. जागेवर उठले, 10 मिनिटं पोरला असं भुकलून काढलं, बदडून काढलं, बेदम मारलं. 10 मिनिटं मारून मारून वडीलच दमले. म्हटले आता एवढा 10 मिनिटं मार खाल्लाय पोरगा, आता काय हरामखोर म्हणताय. पण वडील पुन्हा कोचवर पेपर वाचित बसलेले, पोरानं बघितलं, त्याचा कंडक्टरचा खेळ पुन्हा सुरू झाला, ट्रिंग ट्रिंग, आत्ताच एका हरामखोरामुळे गाडी 10 मिनिटं थांबलेली, आता ज्या हरामखोरांना एसटीत यायच्या त्यांनी लवकर वर या.
अर्थात तुम्ही टाळ्या वाजवल्या, तुम्ही हसला, हे विनोदाला हे मी मान्य करतो, पण याच महाराष्ट्रामध्ये बापाला हरामखोर म्हणणाऱ्या मुलांना टाळ्या वाजवायची सवय लागली ना, आमचा सगळा इतिहास बिघडून गेला. उघड्या डोळ्यांनी 350 वर्ष संभाजी राजे बदनाम होताना बघितले, नाही आवाज उठला याच मराठ्यांचा. कधीतरी आम्हाला हे कळलं पाहिजे, जागृतीचं भान आमच्यामध्ये आलं पाहिजे. इथं उभा राहील, इथं याल, बसाल, कार्यक्रम बघाल, जाताना बाहेर पुस्तकांचे स्टॉल मांडले त्याच्याकडे मात्र फिरकणार नाही. मराठ्यांनी पहिल्यांदा जागृती केली पाहिजे, मस्तक सुधारलं पाहिजे. भाऊ आणि बहीण रस्त्याने निघाले होते. भाऊ होता 5 वर्षाचा, बहीण होती 20 वर्षाची. समोरनं एक टवाळ पोरगा आलं सायकल वरनं, त्यांनी त्या बहिणीच्या छातीला बोट लावलं. बहीण वैतागली, पायातला सँडल काढला आणि खाड दिशी त्या सायकल स्वाराच्या तोंडात मारलं. 5 वर्षाचा भाऊ विचारत होता, ताई तुला तर त्यांनी एकच बोट लावलं, तू त्याला 5 बोट लावायची, सँडलनी कशाला मारलंस? का झालं असं? त्याच ठिकाणी जर 20 वर्षाचा युवक असताना त्याच्या बहिणीला असं केलं असतं तर त्या 20 वर्षाच्या युवकानं काय केलं असतं? ताईची सँडल निघायच्या आधी त्या सायकल स्वाराला तिथंच आडवा केला असता. आमच्या समाजाचंही असं झालंय. आमच्या जागृतीचं वय आहे फक्त 5 वर्ष. आम्हाला 20 वर्षाचं डोकं तयार करायचं आहे. त्यावेळी आमच्यावर काय अन्याय होतील हे आम्हाला पहिल्यांदा कळेल, कारण अन्याय झाल्याची जाणीव व्हावी लागते, मग अन्याय विरुद्ध माणूस उठून उभा राहतो. हे पहिल्यांदा आम्हाला आव्हान स्वीकारलं पाहिजे. ही गोष्ट आमच्या लक्षात आली पाहिजे. माणसं उभा करताना दोन गोष्टींनी उभा केली तर आम्हाला जमेल. आम्ही सगळे एक आहोत, एक संघटित होऊन जर आम्ही उभा राहिलो तर पुन्हा स्वराज्य उभा राहणार आहे, हेही आमच्या लक्षात यायला हवं. माणसं जगतात कशी आणि माणसं उभा राहतात कशी याचं ज्वलंत उदाहरण इतिहासानं आम्हाला दिलंय. पण आज त्याच काळावर पावलं टाकीत आम्हाला जाता आला पाहिजे. नाहीतर शिवाजींच्या पाठीशी आमचा तानाजी कोंडाणा घ्यायला गेला तो परत आलाच नाही. आम्हाला तोंड दाखवू नका म्हणून शिवाजी प्रतापरावांच्यावर रागावले, प्रतापराव बेहलोलावर तुटून पडला, पण तोंड दाखवायला पुन्हा शिवाजींकडे आलाच नाही. अरे एक एक माणसं आपली जान कुर्बान करते झाली या मातीसाठी. आम्ही काय केलं या मातीसाठी? आम्ही आमच्या समाजासाठी काय करतो? आम्ही जगतो फक्त आमच्यासाठी. आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी. याच्या पलीकडे आम्हाला कुठंच बघावंसं वाटत नाही. अरे जोपर्यंत आम्ही या मातीसाठी समाजासाठी काही करत नाही तोपर्यंत मराठा म्हणून घ्यायचा आम्हाला अधिकार नाही, हे पहिल्यांदा आमच्या लक्षात आलं पाहिजे. मी बऱ्याच वेळा एक गोष्ट सांगतो. एक खेडेगाव होतं. खेडेगावामध्ये मुलगा आणि तिची आई राहत होती. एके दिवशी मुलगा शाळेतनं घरी आला. आईला म्हणाला, आई मी उद्या जत्रेला जाणार आहे. मुलगा जत्रेला जाणार आहे म्हटल्यावर आईच्या काळजामध्ये चर्र झालं. चर्र एवढ्यासाठी झालं, की मुलगा जत्रेला जाणार म्हणजे त्याच्या हातावर किमान 10 रुपयांची नोट तरी ठेवली पाहिजे. त्या माऊलीला काही कळे ना, कुठून आणावे पैसे? अरे आपल्या घरावर दुःखाचं छत्र, आपल्या उशाशी सतत गरिबी, असं असताना पोराला जत्रेसाठी 10 रुपये द्यावे कुठून? माऊलीनं विचार केला, बराच वेळ विचार केला. शेवटी दिवळीत ठेवलेलं खुरपं उचललं आणि दुसऱ्याच्या शेतात ते खुरपायला भांगलायला गेले. दिवसभर खुरपणं केलं, दिवसभर भांगलणं केलं, दिवसभर राब राब राबले, काबाड कष्ट केले. संध्याकाळी रोजगाराचे पैसे मिळाले, ते घेऊन ती घरी आली. मुलगा शाळेतनं घरी आला, आईला म्हणाला, आई मी आज लवकर झोपतो, मला पहाटे लवकर उठव, लवकर जत्रेला जायचंय. मुलगा संध्याकाळी झोपी गेला, पहाटे लवकर उठला, आईला उठवलं, आईला सांगितलं, आई लवकर भाकरी टाक, मला लवकर जायचंय, मी आंघोळ करून येतो. मुलगा आंघोळीला गेला, आई चुलीपुढं बसली, लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावर तिनं भाकरी भाजायला सुरुवात केली. त्या चुलीवर तिनं दुधाचं पातेलं ठेवलं. पोरगा आंघोळ करून परत आला, ताटावर येऊन बसलं. आईनं भाकरी मोडली, दुमडली, पोराच्या थाळीत टाकली. तोपर्यंत पोराची आरोळी घुमली, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. माऊलीनं इकडं तिकडं बघितलं, चुलीवरचं दुधाचं पातेलं गरमागरम झालं होतं, लालबुंद झालं होतं, ते उचलायला काहीतरी हवं होतं पण सापडत नव्हतं. मुलाची आरोळी घुमली, आई लवकर मला उशीर होतोय. त्या माऊलीनं विचार नाही केला, तशाच रिकाम्या बोटाने ते गरमागरम पातेलं उचललं, चर्र दिशे चटका बसला, हात झटक्यात मागायला, डोळ्यात खळ दिशे अश्रू ओघळला, मस्तकात पार मुंग्यांच्या रांगा थया थया नाचल्या, वेदनांचा पूर आटेना, हात पदरामध्ये गुंडाळा, तिला सुचेना. तोपर्यंत पोराची दुसरी आरोळी आली, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. माऊलीनं विचार नाही केला, त्याच भाजल्या बोटानी त्या गरमागरम लालबुंद दुधाचं पातेलं पुन्हा एकदा उचललं, पुन्हा एकदा चर्र दिशे चटका बसला, कळ पार काळजापर्यंत गेली, चटका सोसवेना, पण तरीही ते पातेलं उचललं, पोराच्या थाळीत दूध ओतलं. दूध ओतताना पोरानं बघितलं आईच्या डोळ्यातनं पाणी येत आहे. मान खाली घालून दुधात भाकरी कुस्करून निमूटपणे जेवायला लागलं. पोराचं जेवण झालं, पोरग जत्रेला निघालं. आईनं जवळ घेतलं, कुशीत घेतलं, डोक्यावरनं हात फिरवला, त्याला सांगितलं नीट जा, नीट ये, फार वेळ करू नको, अंधार पडायच्यात घरी ये. काखोटीला ठेवलेली 10 रुपयांची नोट काढली, त्या पोराच्या हातावर दिली, सांगितलं काहीतरी खा, याचं काहीतरी घे, याचं उपाशी राहू नकोस. पोरगा 10 रुपयांची नोट घेऊन जत्रेला गेलं. दिवसभर जत्रेत फिरलं, गरगर फिरणारे पाळणे बघितले, जिलेबी बघितली, बताशे बघितली, खेळणी बघितली, हरकून गेलं, बहरून गेलं, आनंदून गेलं जत्रेत. संध्याकाळी अंधार पडायला लागला, पोरगा घरी परतायला लागलं. आई दाराशी वाट बघत होती. पोरगा लांबून येताना दिसलं, आईला हायसं वाटलं, लगबगीनं जवळ गेली, पोराला कुशीत घेतलं, डोक्यावरनं हात फिरवला, त्याला विचारलं, अरे काय काय बघितलं जत्रेत, पाळण्यात बसलास का, जिलेबी खाल्लीस का, तुला 10 रुपये दिले होते, काय आणलंस त्याचं? मुलगा आईच्या कुशीतनं बाजूला झाला. आईला म्हणाला, अगं धीर तर धर, सांगतो तरी. आई म्हणाली, सांग रे लवकर काय आणलंयस त्या 10 रुपयांचं. मुलगा आईला म्हणाला, आई डोळे मीठ. आई म्हटली, का रे? नाही नाही डोळे मीठ आधी. आईनं डोळे मिटले. डोळे मिटल्यावर आई म्हणते, आता दाखव बघू काय आणलंयस त्या 10 रुपयांचं. मुलगा आईला म्हणाला, आई डोळे मिट, नीट घट्ट, उघडायचे नाहीत अजिबात. आई म्हणली, हो रे बाबा, मिटले डोळे घट्ट, आता दाखव बघू काय आणलंयस त्या 10 रुपयांचं. आणि त्यावेळी त्या 10 रुपयांचं काय आणलं हे दाखवायला पोरानं खिशात हात घातला आणि खिशातनं 10 रुपयांची आणलेली सांडशी काढली आणि त्या आईच्या हातावर ठेवली.
अरे त्या सांडशीचा सहज स्पर्श त्या माऊलीला झाला आणि डोळ्यातनं घळघळ घळघळ पाणी ओघळायला लागलं. तिच्या पोराला घट्ट उराशी कवटाळलं. अरे धन्य झाली कुस माझी, तुझ्यासारखं पोर माझ्या कुशीत जन्माला आलं. अरे दिवसभर जत्रेत फिरला असशील, दिवसभर गरगर फिरणारे पाळणे बघितले असतील, अरे दिवसभर खेळणी दिसली असतील, बत्ताशे जिलेबी दिसली असेल, भूक लागली असेल, काहीतरी खावंस वाटलं असेल, पण दिवसभर पोरग वनवन करीत हिंडलं, एकही रुपया मोडला नाही. अरे दिवसभर काळजाला चटका होता की माझ्या आईच्या हाताला चटका बसलाय आणि तो चटका बसू नये म्हणून पोरग दिवसभर उपासपोटी वनवन करीत येताना 10 रुपयाची सांडशी घेऊन आलं. अरे आमची पोरं काय करतायत? दुनियेच्या जत्रेत रमतायत नुसती, का आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून काय करतायत? कारण ज्या पोरांना आईच्या हाताला बसणाऱ्या चटक्यांची जाण होते त्याच पोरांना मातीला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते आणि त्याच पोरांना समाजाला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते. अशी पोरं आम्हाला उभा केली पाहिजेत ज्यांना आईच्या चटक्याची जाण आहे, मातीच्या चटक्याचं भान आहे आणि ज्यांच्या ओठावर समाजाच्या प्रगतीचंच गाण आहे. तर आमचा समाज खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळाचं आव्हान पेलू शकेल. धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता, शिक्षण आणि प्रचार प्रसार माध्यम सत्ता या सत्ता आमच्या खिशात असल्या पाहिजेत, तरच मराठी पाऊल पडेल पुढे, हेही आमच्या लक्षात आलं पाहिजे. जग वेगाने पुढे जातंय, आम्हालाही पुढे गेलं पाहिजे, पण जाता जाता एक काम आम्हाला करता आलंच पाहिजे, ते निश्चितपणे एकमेकांच्या खांद्यावर फक्त हात टाका, एकमेकांना एकमेकांचा आधार द्या आणि पुढे चला. जग आपली वाट बघतंय. अरे आमच्या मावळ्यांनी हेच केलं, अरे आमच्या इतिहासानं हेच आम्हाला सांगितलं. आज आम्ही ज्यांच्या कृपेने इथं आहोत ते त्याच कृपेवर आहे की सबंध संघटन आमचं, सबंध एकी आमची सगळ्यात महत्वाची आहे. आम्हाला फक्त एवढंच साधता आलं पाहिजे. एवढं जर आम्ही साधलं तर खऱ्या अर्थानं आम्ही काहीतरी करून दाखवू, नाहीतर निव्वळ इतिहासाच्या पानापानावर रेंगाळत बसून आम्हाला काही साधता येणार नाही. शिवाजी राजांच्या काळातली गोष्ट आहे. शिवाजी राजांना पैशाची गरज होती. शिवाजी महाराजांनी विचार केला काय करावं. शेवटी सावकाराकडे गेले. सावकाराला सांगितलं की आम्हाला कर्ज हवंय. छत्रपती होते ते, मोबाईलवरनं सांगू शकले असते, दो पेटी भेज दो. नाही केलं शिवाजीने. छत्रपती ते होते, पण राज्य कसं असावं याचा आदर्श नमुना होता. शिवाजी स्वतः गेले सावकाराकडं, आम्हाला कर्ज हवंय. सावकारने विचारलं तारण काय ठेवणार? त्याच्या आधी पुन्हा विचारलं शिवाजींची शांत मुद्रा बघून, आपण कर्जदार म्हणून आलाय का छत्रपती म्हणून आलाय? शिवाजी म्हणाले कर्जदार छत्रपती म्हणून आलोय. सावकारानं पुन्हा प्रश्न केला, मग तारण काय ठेवणार? कर्ज द्यायचं म्हटल्यावर तारण ठेवलं पाहिजे. आणि शिवाजी राजे त्यावेळी उद्गारले, अरे मी काय तारण ठेवणार? माझ्या मालकीचं काय आहे? उभं स्वराज्य रयतेच्या मालकीचं, मला काहीच ठेवता येणार नाही. सावकार म्हणाला पण काहीतरी तुम्ही ठेवलं पाहिजे. त्यावेळी शिवाजीने शेजारी पडलेली गवताची काडी उचलली, त्या सावकाराच्या हातात दिली आणि सांगितलं, ही माझ्या स्वराज्याची गवताची काडी आहे, तारण म्हणून घे आणि मला 2 लाख होनांचं कर्ज दे. सावकारानं गवताची काडी तारण म्हणून घेतली, 2 लाख होनांचं कर्ज दिलं.
नंतर मोहीम निघाली, पैसा स्वराज्यात आला. शिवाजी परत पैसे घेऊन 50,000 होन व्याज घेऊन सावकाराकडे गेले. 2.5 लाख होनांचं सगळे पैसे भागवले आणि सावकारला म्हणाले, आता माझी गवताची काडी मला परत द्या. सावकारानं तिजोरीत सुरक्षित ठेवलेली गवताची काडी बाहेर काढली, शिवाजींच्या हातावर दिली आणि सांगितलं, ही तुमची गवताची काडी. त्यावेळी शेजारी उभा असलेला कोंडाजी शिवाजींना म्हणाला, महाराज गवताची काडी, तिची किंमत ती काय, घेतली काय आणि न घेतली काय? त्यावेळी हा जाणता राजा कडाडला, माझ्या स्वराज्याची गवताची काडी ही कुणाकडे गहाण पडता कामा नये. मराठ्यांनी जन्माला येताना फक्त एवढाच मंत्र लक्षात ठेवावा, उभ्या आयुष्यात कुणाकडे गहाण पडणार नाही. पण 350 वर्ष आम्ही आमची डोकी दुसऱ्याकडे गहाण ठेवली, आम्हाला पत्ता नाही लागला. आम्ही एवढी माणसं आहे तिथं, शिवाजींच्या बद्दल आदर आहे आम्हाला. फक्त एक काम करा, मी जेवढा म्हणतो तेवढंच म्हणा, मला आवाज बघायचा आहे तुमचा, जेवढा म्हणेन तेवढाच बोला छत्रपती शिवाजी महाराज की. इथंच फसलो आम्ही. मी म्हंटल होतं मी जेवढा म्हणतो तेवढंच म्हणा. मी म्हंटल होतं छत्रपती शिवाजी महाराज की, मी जय म्हणायला सांगितलंच नव्हतं. कुणी येताना आम्हाला सांगतं छत्रपती शिवाजी महाराज की जय, हाय मागा आम्ही, चला पुढं. मराठा समाजाचं फक्त एवढं दुर्दैव आहे, जे ऐकतो ते निश्चित ऐका, जे ऐकतो ते खरं ऐका, याचा सगळा विचार आम्हाला करणं गरजेचं आहे, तरच आमचं पाऊल पुढं पडणार आहे. आव्हान आमच्या समोर असेल तर एवढंच, आम्ही शूरही तितकेच आहे, धैर्यशीलही तितकेच आहे, पण भोळे सुद्धा तितकेच आहे, हेही आमच्या लक्षात येईल. पाहुणा आला तर लंगोटी फेडून त्याला मटणाचा बेत करू, पण समाजासाठी 10 रुपये दे म्हटलं की नाही जमायचं. कशासाठी काय द्यावं याचा विचार आमच्या अंतःकरणामध्ये कधीतरी आला पाहिजे. बराच वेळ बोलतो आहे, तुम्हीही बराच वेळ ऐकता आहात. खरं बोललं तर बरं वाटत नाही, बरं बोललं तर खरं वाटत नाही, त्यामुळं खरबर होऊन माणसं मागणं कुरबुर करायची दाट शक्यता असते. पण जाता जाता फक्त एक आव्हान पेलायचं सांगतो आणि मी इथं थांबतो. लहानपणी शाळेमध्ये आम्ही सशाची आणि कासवाची गोष्ट ऐकली आहे. गुरुजी आम्हाला सांगायचे, एक ससा असतो आणि एक कासव असतो, दोघांची शर्यत लागते. ससा वेगवान होता, भयान पळत पुढे गेला. नंतर त्याला वाटलं कासव हळू चालणार, त्यामुळे आपण एक झोप काढूया शांतपणे, कासव कशाला इथं येत आहे. ससा झोपला, तोपर्यंत हळूहळू चालणार कासव कधी पुढे गेलं त्याला कळलंच नाही. ससा उठल्यावर लक्षात आलं आपण हरलोय ते. आणि मग गुरुजी आम्हाला सांगायचे, कळलं का, जो झोपला तो संपला. आमच्या समाजाची अवस्था अशी असावी. आमचा वेग सशासारखा जरूर आहे, पण आम्ही ठरवलं की फार पुढं पळत आलोय, जरा विश्रांती घेऊया. तोपर्यंत कासव कधी पुढे गेली आम्हाला पत्ता नाही लागला. पण ससा चिंतनशील होता तुमच्या आमच्यासारखा, चिंतन केलं, मनन केलं आणि नंतर तो कासवाकडे गेला. कासवाला म्हणाला, आपण पुन्हा शर्यत लावायची. कासव म्हटलं, कशाला नादाला लागतो, एकदा हरलाय ना.
नाही, लावायची मला शर्यत. कासव म्हणला ठीक आहे, लावली शर्यत. शर्यत पुन्हा सुरू झाली. यावेळी सशानं चूक नाही केली. एकदा जे सुटला तो शर्यत जिंकूनच थांबला. कासव मात्र हळूहळू चालत राहिलं, शर्यत हारलं. त्याला काही कळेना झालंय. गोष्ट इथंही संपली नाही. कासवानं चिंतन केलं, समाजाची आमच्या अवस्था कासवासारखी असू शकते की बऱ्याच वेळा काही माणसं वेगानं पुढे जातात, आमचा प्रगतीचा वेग थोडासा कमी असेल, मग हाणून जागेवर थांबला नाही कासव, गप्प बसला नाही. कासव पुन्हा सशाकडे गेलं, सशाला म्हणाल आपण पुन्हा शर्यत लावायची. ससा म्हणाला खुळा आहे का, एकदा झोपलो होतो म्हणून हरलो, सारखं सारखं पेंड आहे का, जा की गप झोप जा. नाही म्हटला मला शर्यत लावायची. ससा म्हणला ठीक आहे, लावली शर्यत. कासव म्हणला पण यावेळी मार्ग मी काढणार. ससा म्हणला युपीतनं मला ने, नाही तर पंजाबमधनं ने, मी तुझ्या पाठीमागं कुठेही यायला तयार आहे. कासवानं मार्ग बरोबर काढला. शर्यत सुरू झाली. ससा भयान वेगानं पळायला लागला. चूक करणार नव्हता झोपण्याची. पळत पळत प्रचंड पुढे आला आणि एका जागी येऊन गच्च दिशी थांबला. पुढं भली मोठी आडवी नदी होती. कासवानं बरोबर मार्ग काढला होता. सशाला पोहता येत नाही, पळ किती पुढे पळतोय ते. काही माणसं आमच्या समाजात सुद्धा अशी आहेत की खांद्यावर हात कधी टाकतील आणि कधी पायात पाय घालून आडवे पाडतील नेम सांगता येत नाही. एखादं पुढं जाणारं दिसलं की त्याला मागं ओढलाच म्हणून समजा. आम्हाला फक्त एवढं सोडलं पाहिजे. पण तोपर्यंत कासव हळूहळू चालत आलेलं. कशी जिरवली कासवाची म्हणत त्याच्याकडे एकदा मंदस्मित कासवानं केलं, कसं काय बरं आहे का. डुबुक दिशी पाण्यात बुडी मारली. पलीकडच्या किनाऱ्यावर कासव शर्यत जिंकून रिकामं झालं. ससा हरला. सशाला कळेना आपल्यासारखे वेगवान आपण, आपल्यासारखे शूर आपण हरलो कसे कासवाकडून. विचार केला, चिंतन केलं, कळलं काय अट होती, काय गोम होती ती. ससा पुन्हा कासवाकडे गेला. कासवाला म्हणाला आजपासून आपण एकमेकांनी एकमेकांशी शर्यत नाही लावायची. आजपासून एक करायचं, जिथं नदी आडवी येईल तिथं तू मला पाठीवर घे, जिथं जमीन आडवी येईल तिथं मी तुला पाठीवर घेतो. दोघं असे पळत राहिलो तर जगाच्या पुढं फक्त आपणच असू. मराठा समाजानं फक्त एवढाच लक्षात ठेवा, ज्याला पोहता येत नाही त्याला आपल्या पाठीवर घ्या, तुम्हाला पळता येत नसेल त्याच्या पाठीवर जावा, खांद्यावर हात टाका आणि जगाच्या पुढे पळण्याची धमक, तेवढं सामर्थ्य आणि तेवढं समर्थपणही आमच्याकडे आहे, एवढंच लक्षात ठेवा. सगळं जग जिंका, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचा, सिलिकॉन व्हॅलीमध्ये अवश्य जा, पण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्याला कधीच विसरू नका. अमेरिकेच्या मातीमध्ये खेळा, पण इथल्या काळ्या मातीला मात्र डोळ्यासमोरून कधी हटू देऊ नका. पिझ्झा खा, चायनीज जरूर तिथं खा, पण आईच्या हातची कांदा भाकर चटणी मात्र कधी विसरू नका. जपानी गादीवर अवश्य झोपा, पण आजीच्या लुगड्यापासून बनवलेल्या गोदडीतली ऊब मात्र कधी विसरू नका. अरे आमच्या आयुष्याचं लेणं आणि शतजन्माचं देणं असलेला आमचा संस्कार फक्त याच मराठा समाजाच्या माथ्यावर आहे. आम्हाला तेवढा मिळावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं महद्भाग्य शिवछत्रपतींच्या साक्षीनं या मराठ्याला मिळालं, याबद्दल पुन्हा एकदा नतमस्तक होतो. धन्यवाद.